नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने आता मिस फायरला प्रपोज करण्यासाठी एका छान अशा जागेवरती नेलेलं असतं. आता तिथलं वातावरण बघताच मिस फायरला खूपच भारी वाटतं. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया अरे किती छान दिसतं इथे, खरंच खूप भारी. पण राया अरे कशासाठी घेऊन आलाय तुम्हाला इकडे, तुला काही सांगायचं आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मला तुझ्याशी ना खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, महत्त्वाचं काम झालं, आता महत्त्वाचं बोलायचं आहे का? बोल राया, काय बोलायचं आहे? आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तेच मला तुला सांगायचं आहे, पण सांगितल्यानंतर तू काय रिॲक्ट होणार? अरे बापरे, याची भीती वाटते गं मिस फायर, माझं तोंडच उघडत नाही, कसं सांगू ना तेच कळत नाही. असे म्हणत आता राया मात्र खूप घाबरलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे बोल ना, असाच गप्प बसणार आहे का, तू बोलणार नाही आहे का काही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, अगं मी बोलणार आहे, हे काय मी बोलतच होतो. आता मात्र राया अशी तोंडाने हवा फुंकू लागतो. तेव्हा मंजिरी आता रायाकडेच बघू लागते आणि म्हणू लागते, राया अरे काय चालू आहे, हे असं काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे मला मिस फायर असं म्हणायचं आहे, आपण कसा काळा कावळा पांढरा बगळा केला हो की नाही, किती भारी मज्जा आली ना. तेव्हा मंजिरी हसू लागते आणि म्हणू लागते, राया अरे खरंच लोक काळी तोंड करतात, तू तर आज पांढरं तोंड केलंय त्या घोरपडेचं. असे म्हणून आता मंजिरी मात्र काळा कावळा पांढरा बगळा असे म्हणत जोरजोरात हसत असते. रायाही आता मिस फायरच्या हातावरती टाळी देऊन दोघेही जोरजोरात हसत असतानाच आता मंजिरी रडायला लागते. आता मात्र हसता हसता मिस फायर रडायला लागली. हे बघताच रायाला धक्काच बसतो. राया घाबरतो, अरे बापरे मिस फायर, अगं काय झाले तुला, का रडतेस तू, माझ्याकडनं काही चुकलं का मिस फायर, अगं बोल ना, का रडते, काय झालंय? असे खूप सारे प्रश्न आता राया इथे मिस फायरला विचारू लागतो. मंजिरी आता तिथेच खाली ओट्यावरती बसते आणि रडू लागते. आता रायाला मात्र मिस फायरची समजूत कशी काढावी, काय झालं असेल, नेमकं काय प्रॉब्लेम झालाय, माझं काही चुकलं तर नाही ना, असे म्हणून राया आता कान पकडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं सॉरी माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर, तुला ही जागा नाही आवडली का, नाही थांबायचं का तुला इकडे, आपण घरी जाऊ, तुला जिजीची आठवण येते का, बोल ना मिस फायर, अगं तुला भूक लागली का, मी तुला काहीतरी छान असं खायला आणू का, सांग ना मिस फायर, सांग ना गं, असं रडू नको, मला नाही आवडत असं रडलेलं. आता मात्र मंजिरी काही न बोलता फक्त रडत असते. रायाला काय करावं काही सुचत नसतं. राया आता मिस फायरच्या आजूबाजूला अवतीभोवती गरके मारत असतो, तिला विचारत असतो नेमकं काय झालंय. त्याच वेळेस इकडे घरी मात्र जीजीला टेन्शन आले असतं. जीजी सारखी आता राया आणि मंजिरीची दरवाज्यातनं वाट बघत असते. तेव्हा नाना आता जीजीचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, उमे उमे इथे बैस बरं, काय झाले सांगशील का? तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो काहीच नाही, ते राया आणि मंजिरी अजून आले नाही ना, म्हणून जरा टेन्शन आलं.
तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं रायाला तूच पाठवलं ना मंजिरीला घेऊन, मग कशाला टेन्शन घेती, येतील ते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अहो मी रायाला सांगितलं होतं आज ना मंजिरीच्या समोर तुझ्या मनात जे काय आहे ना ते सगळं बोलून टाक. आणि राया तिला बोलणार होता, मग काय झालं असेल हो, आपली मंजिरी तयार झाली असेल का, तिने काय उत्तर दिलं असेल, अजून तर खूप वेळ झाला तरी आले नाही, म्हणून मला ना जरा धाक येतोय हो, काय असं ना टेन्शन आल्यासारखं झालंय, काय उत्तर देईल आपली मंजिरी. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं तुझ्या लेकाला एवढं शिकून सवरून पाठवलंय ना तू, मग तो नक्की बोलेल आणि मंजिरी काय म्हणते तोही सांगेल आपल्याला आल्यानंतर, तू एवढं का टेन्शन घेते. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, तसंही उमे एवढं सगळं सांगून शिकून पाठवलंय तरी एवढं टेन्शन आलंय बाबा तुला. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, गप्प बसावं, खरंच मला ना असं दडपण आल्यासारखं झालंय, काय करावं काही सुचत नाही, मी एक काम करते, मी ना रायाला फोन करून बघते. असे म्हणून आता जीजी पटकन रायाला फोन लावते. आता रोजिदा, निखिल आणि नाना मात्र जीजीवरती हसत असतात, कारण खरंच रायाचं खूप तिला टेन्शन आलेलं असतं ना. त्याच वेळेस आता जीजी रायाला फोन लावते. आता मात्र लगेच इकडे राया मिस फायरला म्हणत असतो, मिस फायर अगं अशा पोरी रडत असताना कशा समजूत काढायच्या त्यांच्या मला खरंच माहिती नाही गं मिस फायर, प्लीज तू रडू नको गं, ऐकून घे ना माझं, नेमकं काय होतंय तुला, तुझं काही दुखतंय का, तुला काय होतंय मला सांग ना मिस फायर, जीजीची आठवण येते का, जायचं आहे का जीजीकडे. तेवढ्यात आता रायाचा फोन असतो. आता राया पटकन आपल्या खिशातनं फोन काढतो आणि बघतो तर जीजीचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस राया आता मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर अगं खूप महत्त्वाचा फोन आलाय, मी 5 मिनटं बोलतो, तोपर्यंत तू शांत व्हा, रडू नको हा मिस फायर, मी नाही बघू शकत गं तुला रडताने. असे म्हणून आता राया मंजिरीपासनं थोडासा लांब जातो आणि फोन उचलतो. आता मात्र रायाला जीजीशी काय बोलावं काय नाही काही सुचत नाही. जीजी म्हटल्या मिस फायर कशी आहे तर मी काय सांगू, ती रडते असं सांगू का, नाही नाही नको नको असे म्हणून राया आता फोन उचलतो. तेव्हा लगेच आता इकडनं जीजी म्हणू लागते, राया अरे बोललास की नाही तुझ्या मनातलं मंजिरीबद्दल, सांगितले का नाही तुझ्या मनातलं प्रेम. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी म्हणजे मी सांगणारच आहे. त्याच वेळेस आता जीजी ओरडते आणि म्हणू लागते, राया अरे असं असं कसं सांगणार आहे, किती वेळ झाला आहे तू मंजिरीला घेऊन गेला, मग एवढ्या वेळात तू सांगायला पाहिजे होतं की नाही, हे बघ मला सांग बरं तू सांगणार आहे की नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो सांगणारच आहे मी. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग सांग ना, बोल ना, नुसत्या तिच्या गप्पा ऐकू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी अहो मिस फायर गप्पा नाही मारते, ती रडते. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय मंजिरी रडते, अरे पण का रडते मंजिरी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ते मला माहिती नाही, म्हणजे मी तिला शांत करतोय, पण जीजी कदाचित मी माझ्या मनातलं प्रेम तिला सांगितलं आणि ती रडता रडता थांबली आणि मला मारायला लागली, मग मग मला रडावं लागेल जीजी, मग मी काय करू. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ राया मी तुला आता ताकीद देऊन सांगते हा, एकतर तुझ्या मनात तिच्याविषयी प्रेम आहे की नाही ते खरं सांग बरं, आहे ना तुझ्या मनात प्रेम? तेव्हा राया लागतो, हो जीजी, असं मी खोटं का बोलेल? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मग तू तुझ्या मनातलं तिला सगळं काही सांगून टाक. जर मंजिरीला नाही सांगितलं ना राया तर घरी येऊन मी तुला मारेल आणि मग तुला रडावं लागेल बघ. आणि जर तुला सांगायचं नसेल ना तर तसं सांग, मी माझ्या मंजिरीसाठी एक चांगला मुलगा बघेल आणि तिचं लग्न लावून देईल. एकदा का मी मंजिरीसाठी चांगला मुलगा बघितला ना मग मंजिरी तुझ्या हातनं निघून जाईल. त्यामुळे राया विचार कर. तेव्हा राया लागतो, नाही जीजी मी सांगणार आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, सांगावंच लागेल, नाहीतर आज मी ठरवणार आहे, एकतर मंजिरी माझी मुलगी राहील नाहीतर तू माझा मुलगा राहशील. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं जीजी तुम्हाला? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया मला मंजिरी मुलगी म्हणून नकोय. तेव्हा रायाला धक्काच बसतो. जीजी अशा काय बोलताय, मिस फायरला मुलगी नाही ठेवायचं? अरे बापरे, काय झालंय जीजीला? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया कारण तू माझा मुलगा आहे ना, मग मला मंजिरी सून म्हणून हवी आहे, अरे तुझी बायको म्हणून हवी आहे, मग मला तिची सासू व्हायचं आहे. आता मात्र राया म्हणू लागतो, हो का जीजी, मग मी नक्की बोलेला, मिस फायरशी बोलतो मी, पण आधी मला तिची समजूत काढावं लागेल, ठेवू का फोन? असे म्हणून आता लगेच जीजी म्हणू लागते, ठेव आणि आज मनातलं बोलूनच आहे, नाहीतर बघ घरी आल्यानंतर असं मारेन ना तुला. असे म्हणून जीजी फोन ठेवते. आता मात्र लगेच राया इकडे मिस फायर जवळ येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं सांग ना गं, काय होतंय तुला? हे बघ पोरी अशा रडत असताना ना काय बोलावं काय नाही मला खरंच सुचत नाही गं, मला त्यांना कसं समजावं ना नाही जमत. मिस फायर प्लीज सांग ना, तुझ्या मनात काय आहे, तुला कसली भीती वाटते का? हे बघ कसलंही टेन्शन असलं ना तू या रायाला सांग, हा राया तुझा प्रॉब्लेम नक्की सॉल्व करेल, तू घाबरू नको, सांग सांग. आता मंजिरी रडत असते तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं नको ना रडू, हे बघ असं रडताना मी नाही बघू शकत गं तुला, काय झालंय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काही नाही रे राया, खूप वर्षांनी माझ्या मनात जे दडवलं आहे ना त्याची आठवण आली. तेव्हा लगेच राया लागतो, कसली आठवण आली मिस फायर, सांग ना मला प्लीज. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मिहीरची आठवण आली. आता मात्र राया म्हणू लागतो, काय मिहीर, कोण आहे मिहीर? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मिहीर म्हणजे नानाजीजीचा मुलगा, जो असूनही नसल्यासारखा आहे, जो अजूनही माझ्या मनात दडलाय. आता मात्र रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे कसा होता मिस फायर हा मिहीर? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मिहीर म्हणजे प्रेम, मिहीर म्हणजे अस्तित्व, मिहीर म्हणजे माझं सर्वस्व. आता मात्र लगेच राया मिस फायरकडेच बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मिहीर म्हणजे माझं पहिलं प्रेम. आता रायाला धक्काच बसतो, कारण मिस फायरचं मिहीरवरती अजूनही खूप प्रेम आहे हे मात्र रायाला समजलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर याबद्दल तू कधीच काही बोलली नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलणार रे राया, अरे ते माझं जगच खूप वेगळं होतं, पण जेव्हापासनं मिहीर माझ्या आयुष्यात आला ना तेव्हापासनं माझ्या या जगण्याचा अर्थ काय होता ना हा मला समजला होता.
जगणं खरंच काय असतं हे मला मिहीरने समजून सांगितलं होतं. खरंच मीहीर खूप वेगळा होता. नाना जीजीचाही अतिशय लाडका, खूप समजूतदार, खूप भारी होता तो. तेव्हा लगेच आता राया लागतो, पण मिस फायर, आजपर्यंत तू कधीही मिहीरचा विषय काढला नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय काढणार रायाविषयी मी? अरे ज्याला मी माझ्या मनात ठेवलं आहे, ज्याच्यावर माझं इतकं प्रेम होतं, ते मी कधीही कोणाला सांगू शकत नाही. राया मात्र मिस फायरकडे बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला माहिती आहे, खरंच सांगू, मी माझ्या लहानपणापासून खूप काही काही भोगलं रे. लहानपणी असतानाच माझे आईवडील एका कार ॲक्सिडेंटमध्ये गेले. ज्या वेळेस आईची वडिलांची गरज असते त्याच वेळेस माझे आईबाबा मला सोडून गेले. त्यानंतर मग तर मला आईची मायाच नव्हती. पण माझा दादा माझ्यासाठी सर्वस्व झाला. खरंच माझ्या दादाने एकदम माझ्या आई वडिलांसारखी माझी काळजी घेतली. आणि मी लहान होते, मी दादा पाठीमागे इकडून दुडवायचे तिकडून दुडवायचे, सारखी दादा भोवती अवतीभोवती फिरत असायचे. पण माझा दादा तो खरंच खूप भारी होता. तो माझ्यासाठी खूप काय काय करायचा. माझी आई झाला, बाबा झाला, सगळं काही त्याने माझं केलं. माझं दुखायचं खुपायचं जेव्हा केव्हा मला काही त्रास झाला ना, माझा दादा मदतीला धावून यायचा. खरंच तो खूप भारी होता. तेव्हा लगेच आत्ता राया लागतो, पण मिस फायर तुझ्या दादाबद्दल तू कधीच काहीच शब्द काढला नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय शब्द काढणार, कारण आता माझा दादा इथे कुठे? तेव्हा लगेच आता राया लागतो, कुठे तुझा दादा, सांगशील का मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे माझा सांभाळ करता करता माझा दादा खूप मोठा झाला, पण माझ्यासाठी तो लग्नही करत नव्हता, कारण माझी जबाबदारी होती ना त्याच्यावर. नंतर मी मोठी झाले, पण तरीही दादा लग्नाला तयार होत नव्हता. मग मीच आग्रह केला आणि त्याला लग्नाला भाग पाडलं आणि मग मीच पसंत केलेल्या मुलीबरोबर मी माझ्या दादाचं लग्न लावलं. मग काय, मला वाटलं होतं की वहिनी आल्यानंतर आमचं घर खूपच खुश होईल, पण माझी वहिनी आली, ती माझी बहीण झाली, आई झाली, सगळं काही झालं. आणि मग आमचं हसतं खेळतं कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये आमच्यामध्ये सामील होण्यासाठी आला तो म्हणजे मीहीर. आणि मीहीर माझ्या आयुष्यात आला आणि माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं रे. जगण्यात प्रेम काय असतं, आनंद काय असतो, हे सगळं मला मिहीरमुळे समजलं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग तुझा दादा कुठे मिस फायर आता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा वहिनीला घेऊन 2 वर्षापूर्वीच अमेरिकेला निघून गेलाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग मिस फायर तो पुन्हा कधी आला नाही का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, आता येतो म्हणालाय पुढच्या महिन्यात, मग बघूया येतो की नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर तुझा दादा तुला फोन वगैरे काही करत नाही का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे, आता तो त्याच्या कामात बिझी झाला ना. आता मात्र मंजिरी लगेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, पण मिस फायर हा मिहीर तुला कुठे भेटला? कॉलेजमध्ये भेटला होता का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे राया, कॉलेजमध्ये नाही भेटला. खरं तर मिहीर माझ्या दादाचा मित्र होता, तो ज्युनियर होता. तो कधीमधी असे सल्ले विचारायला म्हणजे दादाला काही काम सांगायला यायचा आमच्या घरी. जेव्हा तो आमच्या घरी यायचा ना, मग मीही त्याच्याशी बोलायचे, तोही माझ्याशी बोलायचा. पण मला पहिल्यांदा बघताच तो माझ्या प्रेमात पडला होता असं त्यानेच मला नंतर सांगितलं होतं. आता मात्र रायाला धक्काच असतो. राया मिस फायरकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आणि खरंच मिहीर होताच तसा, मीही त्याच्या प्रेमात पडले होते. साधा सरळ एकदम शांत स्वभावाचा, दुसऱ्यांना समजून घेणारा, कधीही कुणावरती आवाज चढून बोलत नव्हता, कारण त्याला ते जमतच नव्हतं. खरंच एकदम नानाजीजी सारखाच होता. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अजूनही तो तुझ्या मनात आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, त्याच्या आठवणी त्याच्या आवडीनिवडी मी कधीही विसरू शकत नाही राया, कारण मिहीर खरंच खूप चांगला होता. एकदम कोणीही त्याच्यात प्रेमात पडेल असा होता. शांत सरळ स्वभावाचा, कधी कुणाला मारामारी करणारा नव्हता, गुंड नव्हता, खरंच खूप भारी होता. आता मात्र राया तर मिस फायरकडेच बघू लागतो, कारण मिस फायरच्या मनात अजूनही मिहीरचं खूप प्रेम दडलेलं असतं आणि ते आज प्रेम मिस फायरने बाहेर काढलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मग मिस फायर आणि मिहीरचं लग्न कसं जमलं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे मिहीर तर माझ्या प्रेमात होताच, पण नंतर तो कधी बोलायची हिंमतच करत नव्हता. मीही त्याच्या प्रेमात पडले होते. ते कधी पडले काय पडले मला काही कळलंच नाही, पण कोणी कोणाशी बोलतच नव्हतं. पण एक दिवस मिहीरने मला लग्नाची मागणी घातली. अचानक नाना जीजी म्हणजे मिहीरचे आई बाबा माझ्या घरी आले. दादा वहिनी काही घरी नव्हते, मी एकटीच घरी होते. अचानक नाना आणि जीजी दारासमोर उभी असतानाच मी दरवाजा उघडला. आता मात्र मी काही त्यांना ओळखलं नव्हतं. मी लगेच आता दरवाजा उघडताच नाना जीजीला म्हणू लागले. आता मात्र मंजिरीला पाठीमागचे काही क्षण आठवत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरीला असं वाटतं की नाना जीजी बाहेर पाऊस चालू आहे, ओले झाले म्हणूनच आसऱ्यासाठी आमच्या दरवाजासमोर उभे आहेत. मंजिरी आता लगेच नाना जीजीला म्हणू लागते, अहो तुम्ही पाऊस चालू आहे म्हणून इथे उभा आहात का? पण तुम्हाला एक सांगू का, अतिशय जास्त पाऊस आला ना की इथे उभी राहणारे सुद्धा ओले होतात, त्यामुळे तुम्ही या आतमध्ये. आता मात्र नाना जीजी मंजिरीला बघून खूपच खुश झालेले असतात, कारण मिहीरने जी निवड केलेली असते ती त्यांनाही आवडलेली असते. आता मंजिरी आतमध्ये येताच लगेच नाना जीजीला पटकन पाणी घेऊन येते. तेव्हा नाना हळूच आता उमाला म्हणजे जीजीला म्हणू लागतात, अगं उमे, या मंजिरीने आपल्याला ओळखलंच नाही, तिला असं वाटतंय की कोणीतरी आश्रयासाठी थांबलंय म्हणून तिने आतमध्ये घेतलंय आपल्यांना. तेव्हा जीजी म्हणू लागते, गप्प बसावं, आपण ना तिची परीक्षा घेऊयात, थांबा. तेवढ्यात आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो काका तुम्ही खूप ओले झाले, थांबा मी तुमच्यासाठी रुमाल आणते. असे म्हणून आता मंजिरी नानांना अंग पुसण्यासाठी रुमाल देते. आता मात्र मंजिरीचा स्वभाव नाना जीजीला खूपच आवडलेला असतो, पण तरीही आता मंजिरीला थोडंसं त्रास देण्यासाठी नानाजी ते आता खोटं नाटक करू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तुम्ही खूपच पावसात भिजला ना, बरं झालं इकडे आला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो ना मंजिरी. आता मंजिरी म्हणू लागते, अहो तुम्हाला माझं नाव कसं माहिती आहे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, कारण आम्ही तुला भेटायला आलो आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सॉरी सॉरी, माझं चुकलं, पण दादा वहिनी घरात नाही या. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं नाही नाही, आम्ही त्यांना भेटायला नाही आलो, तुला भेटायला आलो आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काय मला भेटायला आलात, कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मी वरमाई. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय वरमाई काकू? तेव्हा लगेच आता नानाजीजी हसू लागतात. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, नाही गं काकू नाही, फक्त वरमाई. माझा मिहीर, त्याने तुला पसंत केलं आहे ना, तुम्हा दोघांना लग्न करायचं आहे ना, म्हणून मिहीरने आम्हाला इकडे पाठवलं आहे. आता मात्र मंजिरीला खूपच आनंद होतो, कारण मंजिरीचंही मिहीरवरती खूप प्रेम असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, सॉरी सॉरी हा, मी तुम्हाला ओळखलंच नाही. मिहीरचे आईबाबा म्हणजे नाना जीजी ना, मी तुमच्यासाठी पटकन चहा घेऊन येते हा, आधी नमस्कार करते. असे म्हणून आता मंजिरी पटकन पाया पडते. मंजिरी खूपच छान स्वभावाची, अल्लड अशी मस्त असते. तेव्हा नाना जीजी मात्र खूपच खुश झालेले असतात, पण मुद्दामून जीजी म्हणू लागते, काय बाबा हे बघ, आधीच पाया पडायला पाहिजे होतं, आम्ही तुझे होणारे सासू सासरे. तेव्हा मंजिरी म्हणू लागतो, सॉरी हा, चुकलं माझं, खरंच मला माहिती नव्हतं, पण मी पटकन चहा आणि पोहे बनवते तुमच्यासाठी. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं मंजिरी, तू बैस इकडे, नको काही बनवू, पोहे नाश्ता वगैरे नंतर होतच राहतं, बैस आमच्याशी बोल. हे बघ, आम्ही तुला भेटण्यासाठी इकडे आलोय, बैस बरं. आता मंजिरी जीजीजवळ बसते. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं बघ, मला तर काही ही मुलगी पटली नाही, बस म्हटल्यानंतर लगेच बसली, चहा पाण्याचं काही बघतच नाही आणि आल्या आल्या दरवाजात पाया पडायला होतं तेही पडलं नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, सॉरी या नाना, मला खरंच माहिती नव्हतं, मला जर आधी माहिती असतं तर मी पाया पडले असते, परत पडू का? नाही, मी चहा पोहे बनवून आणते. आता मात्र नाना जीजी हसू लागतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, एक मिनिट, मी मिहीरला फोन करते आणि हे लग्न कॅन्सल करावं लागेल, आम्हाला काही मुलगी पसंत नाही असं सांगते. आता मात्र मंजिरी आपल्या डोक्यात चापट मारते आणि म्हणू लागते, खाल्ली माती, एवढं मिहीरवरती प्रेम आहे पण नाही, तुला काही जमतच नाही. असे म्हणून आता मंजिरी मात्र टेन्शनमध्ये आलेली असते. त्याच वेळेस आता जीजी मिहीरला फोन लावते आणि म्हणू लागते, मिहीर साखरपुडा लग्न हे होऊ शकत नाही. तेव्हा मिहीर म्हणू लागतो, काय झालं जीजी? त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, कारण आम्हाला डायरेक्ट लग्न करायचं आहे आणि आमची सून आमच्या घरी न्यायची. आता मात्र मंजिरीला धक्काच असतो. तेव्हा लगेच आता मंजिरीच्या तोंडावरनं हात फिरवत जीजी म्हणू लागते, कारण मला मंजिरी पसंत आहे आणि लवकरात लवकर तुमच्या दोघांचं लग्न करायला पाहिजे. असे म्हणून आता लगेच मंजिरी जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी आता फोन बंद करून पटकन मंजिरीला मिठी मारते. तर इकडे मंजिरी रायाला सांगू लागते, राया जेव्हा जीजीने मला पहिल्यांदा मिठी मारली ना तेव्हाच मला ती आवडली, कारण तिच्या मिठीत जे प्रेम माया होती ना ती मला जाणवली आणि तेव्हापासून मी जीजीच्याही प्रेमात पडले रे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग मिस फायर मग काय झालं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मग तिथून पुढे काय, आमची प्रेम कहाणी सुरू झाली. तसा मिहीर कामात व्यस्त असायचा, त्याला एवढं भेटायला जमत नव्हतं.
कारण त्याला ऑफिसमध्ये खूप काम असायचं, पण तो विकेंडला मला भेटायचा नाही. तसं भेटणं जमत नव्हतं, पण फोनवरती आम्ही तासन तास भेटायचो, म्हणजे बोलायचो. तासन तास तो माझ्याशी बोलत राहायचा. आणि मग काय, आम्ही असे एकमेकांच्या प्रेमात अथंग बुडून गेलो होतो. आणि विकेंडचा दिवस म्हणजे माझ्यासाठी सगळ्यात आनंदाचा दिवस असायचा. मी नटायचे, सजायचे ते फक्त मिहीरसाठी. खूप छान सुंदर असं तयार व्हायचे आणि मिहीरला भेटायला जायचे. हाच माझ्या आयुष्यातला खरंच खूप मोठा आनंद होता. आणि इथून पुढे आमचं हे आनंदी आयुष्य असंच चालू होतं. पण ऐनवेळेस सगळं काही नियतीने घडून आणलं आणि माझ्यापासनं माझं प्रेम हिसकावून घेतलं. पण अजूनही मिहीरविषयी जे माझ्या मनात प्रेम आहे ते मी कधीही संपू नाही शकत, कारण माझा मिहीर अजूनही माझ्या मनात जिवंत आहे. आता मात्र रायाला धक्काच बसलेला असतो, कारण मिस फायरचं पहिलं प्रेम, खरंच मिहीरवरती मिस फायरचं खूप प्रेम असतं हे रायाला दिसून आलेलं असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, खरंच हा मिहीर खूप नशीबवान होता, ज्याला या जीजी नानासारखं गोकुळ भेटलं होतं, ज्याला मिस फायरसारखी प्रेम करणारी मुलगी भेटली होती. खरंच मिहीर खूप नशीबवान होता. आता मात्र राया तर मिस फायरकडेच बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीने आपली सगळी प्रेम कहाणी आता रायाला सांगितलेली असते. कसं मिस फायरच्या मनात अजूनही मिहीर जिवंत असल्याचं सत्य रायाला समजताच रायाला धक्का बसलेला असतो. आता रायाचं प्रेम मात्र संपलेलं असतं. राया बाजूला येतो. आता रायाचा हात तिथेच एका पत्र्यावरती ठेवलेला असतो. राया जोरदार दिशी तो हात दाबू लागतो. रायाच्या हातातनं रक्त निघत असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मी माझ्या प्रेमाबद्दल मिस फायरला नाही सांगू शकत, कारण मिस फायरचं पहिलं प्रेम अजूनही तिच्या मनात जिवंत आहे आणि माझं प्रेम सांगून मी तिचं हे प्रेम तिच्यापासनं हिरावून नाही घेऊ शकत. नाही, यासाठी मला मिस फायरपासनं दूर जावं लागेल. हे पंढरपूर सोडून मिस फायरपासनं लांब जावं लागेल, तरच मी हे करू शकतो. मी मिस फायरपासनं तिचा मिहीर नाही हिरावून घेऊ शकत. असे म्हणून आता राया तडक तिकडनं निघालेला असतो. मंजिरी आता घरी येतात जिजी म्हणू लागते, मंजिरी अगं राया कुठे गेला, सांगितलं का त्याने, त्याच्या मनात काय होतं ते सांगितलं का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, तो म्हणत होता मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं, पण तो काही बोलला नाही. पण लगेच आता जीजीला मात्र टेन्शन आले असतं, कारण राया काही बोलला नाही, तो घरी आला नाही. आता मात्र लगेच मंजिरी इकडे दीपिकाला आणि डंकीला फोन लावते, खरंच राया कुठे, त्याच्याकडे दे बरं, त्याचा फोन लागत नाही. तेव्हा लगेच दीपिकाला मागतो, मंजिरी ताई अगं रायाभाऊ तुझ्यासोबतच होता ना, तो घरीच आला नाही. आता मात्र मंजिरीला धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनमध्ये आनंदाची बातमी देण्यासाठी शशिकला आलेली असते. शशिकला आता जयला सांगू लागते, तो राया त्या मिस फायरला सोडून गेला, तेव्हा लगेच जेम लागते, शशिकला काकू उगाच काही बोलू नको, त्या रायाचं त्या मंजिरीवरती अतिशय प्रेम आहे, तो बिलकुलही तिला सोडून जाण्याचा विचारही करणार नाही, काय बोलतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, बोलतेस नाही, अरे खरंच तो राया त्या मंजिरीला सोडून पंढरपूर सोडून निघून गेलाय. आता मात्र मिस फायरला सोडून निघालेल्या रायाला मंजिरी कसं थांबवणार आणि मिहीर असणारं प्रेम मंजिरी आता रायावर कसं करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.